सव्वीस सत्तावीस शो वय अठ्ठावीस एकोणतीस पंचय एकतीस शोध सवा एकतीस साडे एकतीस बत्तीस शोध शो वय चौतीस चौतीस शो व्हाय चौतीस शो व्हाय चौतीस शोभाय सवा चौतीस शो वय सोड चौतीस शोभाय पस्तीस शो वय एमटीए पंधराशे सोळाशे रुपये डबल एच बरे तीन हजार एकतीसशे बत्तीस चौतीसशे पस्तीस सदोतीस अडोतीसशे रुपये सवा अडतीस साडे अडोतीस एकोणचाळीस चार हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये रुपये सवा बरे पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीसशे रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये पंचाहत्तर एकोणचाळीस पंचवीस रुपये पन्नास रुपये रुपये हजार रुपये चार हजार रुपये

साडे सदोतीस अडतीस शो वय एम टी एफे पस्तीस छत्तीस सदोतीस शो वय सवा सदोतीस अडतीस सवा अडतीस साडे अडतीस एकोणचाळीस पंच किती चार हजार हजार पंचवीस रुपये चार हजार पन्नास रुपये दोन हजार दोन हजार रुपये डबल एच पस्तीसशे छत्तीसशे सदोतीसशे अडतीस शोवाय सवा अडतीसशे साडे अडवतीस शुरुवाय साडे राम राम બને સવાડો ત્રીસ સાડતીસ છે એક ચાલીસ રૂપિયા ચાર હજાર રૂપાણી પંચોસ રૂપાય ચાર હજાર પંચોસ રૂપાઈ ચાર હજાર પંચોતેર રૂપાય પન્સ રૂપે પંચાય બને પચીસો રૂપિયા છત્તીસો રૂપિયા સત રૂપાઈ આડો ત્રીસ રૂપાઈ આડો ત્રીસ પંચોતેર રૂપાઈ આડો ત્રીસ રૂપિયા રૂપાણી આડો ત્રીસ રૂપિયા રૂપાણી આડો ત્રીસ तीन हजार वय एकतीस शुरुय बुरु वय ते साडे ती तीस चौतीस साडे चौतीस पस्तीस एमटीए बरे पंधरा सुरु वय सोळा शो वय सतरा शो वय दोन हजार वय दोन हजार वय डबल्युए बरे पस्तीस छत्तीस अडोतीस एकोरिस चार हजार वय पंच वय पन्नास रुपये एकेचाळीस एक्केचाळीसशे साडे एक चाळीस रुपये दहा रुपये रुपये पंचहत्तर सव छत्तीस साडे छत्तीस सदोतीस पंच रुपये पन्नास रुपये अडोतीस आडतीस शो होय अडतीसशे पाच रुपये अडतीसशे पन्नास एकोणचाळीस शो व्हायोचाळीस शोभाय बरे पाचशे सहाशे सातशे रुपये आठशे रुपये आठशे रुपये एकशे हे बोलू नका बरं बरं पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये अठ्ठावीस रुपये तीन हजार रुपये डबल एम पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये एकतीस साडे एकतीस बत्तीस साडे बत्तीस

सतराशे रुपये अठराशे दोन हजार रुपये दोन हजार रुपये डबल एकशे अठ्ठावीस एकोणतीसशे सवा अठ्ठावीसशे साडे अठ्ठावीसशे एकोणतीसशे पंच्याहत्तर रुपये पन्नास रुपये तीन हजार रुपये पंच्याहत्तर रुपये पन्नास हजार रुपये सव्वा एकतीसशे साडे एकतीस बत्तीस